मळन भळन रो, एकत्र रो, सेवा भाया केगो। देखो, जीवने में खूप काही परिस्थिती आवच आणि वो परिस्थिती में आपण कनाई कनाई एकले पड जावचा आणि वो में आपण विचारेवाळो कोई रे नी, बोलेवाळो कोई रे नी, संभाळेवाळो कोई रे नी। आणि वो में आपण जो कोण खूप तुट जावचा, डिमोटिवेट वे जावचा, जे काम करे सो काम आपण कर सकानी आणि खूप काही आपल्या जीवनामध्ये घडे लग जावचं, त्रास जावचा, मानसिक बीमार वे जावचा। तो ओरे सारू आपण सेवा भाया कोतो की मळन भळन रो। देखो, तम जर मळन भळन रे केती मळन भळन रे ई बी खूप महत्वेर वात छ। आपण जास्तीत जास्त आजकाल दुसरे लोक ती मळन भळन रेचा, कोणते ती न मळन भळन रे तर आपल्या स्वतः जे परिवार छ, जे नाळेर लोक छ, जे लोईर लोक छ, कोणते ती मळन भळन रो, ही शेती मो महत्वेर वात छ, आज काळेर गरज छ। देखो, भाई भाईनच काम आवच, याडी बाप तो आपण काम आवच जावचं, भेन काम आवच। आपण का भलाई आब परिस्थिती जरा बिकट छ, भाई बाहेर काम कोणी आरो, म्हणजे सेवा भाया कोतो घरे घरे कल्लोळ चाली, कल्लोळ चाल रोच आणि वो बी कोतो की भाई सब मळन भळन रोजो। तो छ की आपण जर मातो शिळो रकाडे तो आपण अपने आप मळन भळन रे लग जावचा। सब परिवार कमी जास्त चालच। मग मराठी माईकच नाही, घर घर मातीच्या चुली, तो थोडा बहुत भांडा वाजेच वाळच तो वाजे दो। शेती महत्त्व वाटचं की मळण भळण रो, जे टाईम छ वो लढाई टाईम छ किंवा आचे टाईम छ वो सब चले जावचं आणि शेवटी आपण राहता। तो कनाई तम हानू एकले पडगे आकी मिचन देखे की मैं एकलो छू की मार सोबत कोई छ, तो तमेन वो मैं तमार भाई दकायन चावचो, मैं तमेन तमार भेन दकायन चावचो, मैं तमार परिवार दकायन चावचो, घरेवाळ दकायन चावचो, बालबच्चा दकायन चावचो। आज परिस्थिती खूप बिकट छ, मळण भळण रेसाई पर्याय छी। बाकी तम समजदार लोक छो, नानकीस नानकीस वाते सारू एक दुसरे ती लढाई मत करते जाओ भ्याव। जय सेवालाल, सेन साई।
सोळा ही आहे ना?